तर बघा मैत्रिणींनो, आज आपण ही जी नेटची sleeves आहे ही कशी कटिंग करायची आहे ते बघणार आहोत. नेटचा कपडा आहे हा आणि बघा ही लॉंग sleeves कट केली आहे, म्हणजे अगदी पूर्ण आपली जेवढा हात असतो तेवढ्या मापाची, म्हणजे वीस इंचाची ही sleeves आहे. तर याचं कटिंग कसं करायचं आहे आणि किती मेजरमेंट कशा पद्धतीने आपल्याला इथे घ्यायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर आता इथे जे माप घेतलेलं आहे ते मी घेतलेलं आहे संपूर्ण साडे एकोणावीस इंच उंची आहे आणि दंडघेर पण घेतलेला आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर बायसेप्स पण माप घेतलेलं आहे. ठीक आहे, तर त्यानुसार आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाही, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला, ही नेटची जी sleeves आहे ही लॉंग sleeves कशी कटिंग केलेली आहे ते बघूयात. इथे मी नेटचा कपडा घेतलेला आहे, अर्धा मीटर हा कपडा आहे आणि अर्धा मीटरमध्ये आपल्याला दोन्ही पण हातांचे sleeve जे आहेत त्याबरोबर बसणार आहे. तर आता हा जो कपडा आहे त्याची अगोदर मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. डबल फोल्ड केल्यानंतर हे उभं डबल फोल्ड केल्यानंतर पुन्हा आडव्या पद्धतीने मी अशी फोल्ड करून घेतलेले आहे, म्हणजे ही आपली चार फोल्डमध्ये होणार आहे. म्हणजे दोन्ही पण sleeves आपण एकाच वेळेस कटिंग करणार आहोत. बघा पुन्हा एकदा सांगते, एकदा मी असं फोल्ड केलं म्हणजे हे डबल झालं, त्यानंतर पुन्हा घडी करून घेतली आणि मग हे आपले चार पदर होत असतात, बरोबर. आणि इथे जे मेजरमेंट मी घेतलेलं आहे ते आहे उंची आहे साडे एकोणावीस इंच, दंडघेर येणार आहे आपला साडेनऊ इंचाचा आणि जे बायसेप्स आहे ते आहे साडेबारा इंचाचा. तर बघा आता इथे उंची मी अगोदर टाकणार आहे. फोल्डिंगच्या बाजूने आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. साडे एकोणावीस इंच आहे तर इथे मी घेणार आहे साडेवीस, म्हणजे एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ठीक आहे, एक इंच मी इथे एक्स्ट्रा घेत आहे. ही जी sleeves आहे ही अगदी लॉंग आहे, संपूर्ण आहे, तुम्ही ब्लाऊजला पण घेऊ शकताय किंवा कुर्तीसाठी पण तुम्ही ही sleeves cutting करू शकताय. आता काय करायचं आहे आपल्याला, जिथे आपल्याला माप घ्यायचं होतं तिथपर्यंत मी घेतल्यानंतर तिथे एक लाईन आखून घेणार आहे. तर बघा आता ही स्ट्रेट मी लाईन आखून घेते, म्हणजे आपले जे मेजरमेंट आहे उंची एवढी असणार आहे. ठीक आहे, आता पुढची स्टेप आहे आपली मुंडा टाकण्याची. तर आता इथे आपल्याला मुंडा किती इंचावरती घ्यावा लागणार आहे, तर वरून मी तीन इंच मार्किंग करणार आहे.
व्यवस्थित मोजून घ्यायचं अगोदर उंची आपली परफेक्ट आहे की नाही. त्यानंतर इथे बघा वरून मी तीन इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि इथे मी बाहीचा मुंडा टाकणार आहे. तर बाहीचा मुंडा टाकण्यासाठी आपल्याला मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, जे काही आपले चेस्ट असेल चेस्टवरती आपल्याला म्हणजे बघा बाहीचं जेव्हा आपण मेजरमेंट घेतो तेव्हा मुंडा आपण चेस्ट डिवायडेड बाय सिक्स करत असतो. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये मी दोन इंच प्लस करणार आहे. ठीक आहे, तर आता इथे जी चेस्ट आहे ती आहे माझी छत्तीस इंच. छत्तीस डिवायडेड बाय सिक्स म्हणजे छत्तीस भागिले सहा मी करणार आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे. तर छत्तीसचा सहावा भाग येतो आहे आपला सहा इंच. त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केल्यानंतर इथे जे माप येणार आहे आपलं ते येणार आहे साडेसहा इंच आणि त्या साडेसहा इंचामध्ये मी पुन्हा दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. म्हणजे इथे जे माझं बाहीचं माप येणार आहे मुंड्यासाठीचं साडेआठ इंच. ठीक आहे, तर आता इथे आडव्या बाजूने मी साडेआठ इंचावरती मार्किंग करणार आहे. तर बघा व्यवस्थित असे इथे साडेआठ इंच मोजून आणि मग तिथून पुढे मी घेणार आहे दीड इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी, कारण बाहीच्या मार्जिनसाठी आपल्याला कपडा पण हवा असतो. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली दंडघेर पण मी मोजणार आहे. अगोदर इथे व्यवस्थित तीन इंचावरच मार्किंग येते की नाही उभी आपली ती पण बघायची आहे, नाहीतर एका बाजूला तीन इंच येतात आणि एका बाजूला कमी होऊन जातं. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, इथे पहिले बायसेप्स माप घ्यायचं आहे. तर बायसेप्स आपण किती इंचावरती घेणार आहोत, साधारण चार ते पाच इंच इंचावरती. ठीक आहे, मी इथे पाच इंचावरती घेतलेलं आहे. बायसेप्सचं जे माझं मेजरमेंट आलेलं आहे ते आहे साडेबारा इंच. हे मेजरमेंट आपण इथे टाकणार नाही आहोत. हे मेजरमेंट आपल्याला जेव्हा sleeves फिटिंग करायची असते त्यावेळेस आपल्याला हे मेजरमेंट घेण्याची गरज पडत असते. ठीक आहे, तर इथे जे आहे इथे मी हे मेजरमेंट टाकत नाही आहे. आता इथून खाली आपला दंडघेर येणार आहे. बघा फिटिंगसाठी आपल्याला हे माप घेणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर फिटिंगसाठी हे यूज करणार आहोत. आता जी खालची आपली रेषा आहे म्हणजे जिथे आपण बाहीची उंची घेतलेली होती तिथे मी दंडघेर टाकणार आहे. तर दंडघेर इथे आलेला आहे साडेचार इंच, तेवढंच मेजरमेंट आपल्याला इथे टाकायचं असतं. जेवढं आपलं दंडघेर आहे तेवढं इथे मी टाकणार आहे साडेचार आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे दीड इंच एक्स्ट्रा, म्हणजे हे आपलं मार्जिनसाठी असणार आहे. आता आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. दीड दीड इंच जे मार्किंग आहे ते आपण करून घेणार आहोत. बघा, बरेचसे तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील मैत्रिणींनो, त्यामध्ये मी तुम्हाला पेपर पॅटर्न शिकवलेले आहेत. आज आपण डायरेक्ट कपड्यावरती, ते पण नेटच्या कपड्यावरती कशा पद्धतीने इथे sleeves cutting करायची हे शिकत आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे हे मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला काय अडचण येते डायरेक्ट कपड्यावरती sleeves cutting करताना ती पण मला कमेंट नक्की करायची आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यांचे उत्तरं मी तुम्हाला नक्की देणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे जे आहे मी वरती सव्वा दोन इंचावरती मार्किंग केली आणि रेग्युलर पद्धतीने असा आपण बाहीचा आकार दिला आहे, जसं की मी तुम्हाला रेग्युलर सांगत असते. तर बघा ही आपली झाली आहे लॉंग स्लीव्ज. आता याला आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग केल्यानंतर हिचा आपण मच्छ पण कट करणार आहोत, कारण मी इथे मच्छाचा आकार पण देऊन घेतलेला आहे. कटिंग करत असताना नेहमी कुठलाही पार्ट जर आपण कटिंग करत असाल तर लाईन जी आहे आपण काढून घेतलेली त्या लाईनवरच आपल्याला कटिंग नाही करायचे, थोडंसं अलीकडे, म्हणजे आपली जी लाईन आहे ना ती कपड्यावरती असली पाहिजे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा आता इथे आपली ही जी स्लीव्ज आहे ही कटिंग झालेली आहे, याला ओपन करून याचा मच्छा आपल्याला कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स मी शिकवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे याची मला कमेंट नक्की करायची आहे आणि तुम्हाला नेमकं काय अडचण येते sleeves cutting करत असताना ती पण कमेंट मला नक्की करा. ठीक आहे, आणि हो, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या अशाच व्हिडिओमध्ये छानशा, तोपर्यंत बाय बाय.